रात्रीच्या वेळी चंद्र आणि चांदणी पूर्ण आभाळामध्ये चांदण्या आहेत. जी एकदम मोठी चांदणी आहे, देव चांदणी, ती दिसते. असं ढगामध्ये कधी निरखून पाहिलंय का की देवा हे पहा, एका जागी असं तिकांड पण असतं. तीन चांदण्या एकदम एका रेषेत असतात, त्याला तिकांड म्हणतात. आणि त्याच्यासोबतच छोट्या अंधक अशा तीन चांदण्या दुसऱ्याही असतात. त्याच्यानंतर आभाळामध्ये विंचू असतो. तो विंचू एकदम अंधक दिसतो, त्यामुळं काही दिसत नाही आहे. तो विंचू आहे ह्या देव चांदणीच्या एकदम शेजारी इथं. म्हणजे तुम्हीही पाहू शकता की सध्या जर तुम्ही पण समजा घराच्या बाहेर जर असाल ना, तर नक्कीच तुम्हाला तुमच्या डोक्यावरती एक देव चांदणी दिसेल मोठी, आणि त्या चांदणीच्या शेजारीच तुम्हाला विंचू दिसेल. ही जी चांदणी आहे ना, एकदम हिच्या इथंच जवळ असतो. आणि हे चंद्र आणि चांदणी, अर्धा चंद्र आहे छोटा एकदम झालेला, आणि ही चांदणी आहे त्याच्यासोबत. आता वरती वरती येईन रात्रभर तो. खूप काही आश्चर्यजनक गोष्टी असतात ज्या आपल्या विचार करण्याच्या पलीकडं असतात. जसं की चंद्र चांदणी कुठून येत असतील, संध्याकाळ कशी होत असेल, आभाळ कुठं टेकलेलंच नसतं, मग ते खूप लांब लांब जाऊन ते झालेलं तरी काय असेल. आता लोक बोलतात की आपली जमीन जी असते एका हिश्श्याने असते आणि दोन हिश्श्याने पाणी असतं, पण आपल्याला तर सगळी जमीनच दिसते, पाणी तर थोडं दिसतं क्वचित कुठंतरी. हे विचार करण्याच्या पलीकडच्या गोष्टी असतात. माणसाचा जन्म कसा झाला, अशा खूप काही गोष्टी असतात, फक्त विचार करता येतात, त्याचं मोलमाप नाही करता येत. असंच काहीसं हे पण की त्या आभाळामध्ये ते कांड असतं, देवचांदणी असते. ज्यावेळेस चांदणी उगते त्यावेळेस आम्ही छोटे छोटे असायचो, तर ज्यावेळेस चांदणी उगायची त्यावेळेस ती पळत जायची बघा. तर लोकं म्हणायचे, आमच्या घरचे आईवडील सांगायचे की ती देवाला फुलं घेऊन चाललेली आहे, ती देव चांदणी. हे सगळं विचार करण्याच्या पलीकडचं झालं आहे. खरंच भावा बहिणींनो, तुम्ही पण असं कधी अनुभवलं आहे का, पाहिलेलं आहे का, आणि अजूनही पाहता का? नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण सहज बाहेर बसल्यानंतर, काम आवरल्याच्या नंतर असं आठवणीत आलं म्हणून सहज एक छोटासा व्हिडिओ बनवला. ठीक आहे. लाईट नसतात सध्या आमच्याकडे, त्याचं कारण म्हणजे लोक शेगड्या चालवतात. त्यानंतर ज्या छोट्या छोट्या लोकांनी असं चारा काढण्यासाठी जे कुट्टी मशीन आहे ना ते चालवतात. त्यामुळं आता सरकारने आमच्या लाईटीच बंद केलेलं आहे.